तर नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार. मम्मी आणि मी आलो आहे बैठकीवरून आणि माझा नवरा इथे माझ्याकडे बघून हसायचं काम करतोय तिघी तिघी. आणि आम्ही काल आणली होती मच्छी, तर आवडती मच्छी उद्या आणणार आहे पुन्हा शनिवारी, हो ना आजी?
हो.
हो. आता आज मिळालेली आहे आम्हाला काल मांदेली आणि कालवं मिळाली आहे, दाखवते मी तुम्हाला. भाजीसारखी वीस रुपयाची मांदेली, पण अशी मोठी मिळतात इथे. आणि ही आहेत कालवं जी फ्रीझरमध्ये ठेवलेली, तर आता पाण्यात ठेवली थोडी नरम होण्यासाठी.
काय मग
आता ही थोडी साफ करायची आहेत, म्हणजे साफ तर आहेत पण थोडी अजून जरा बघावी लागतील, काय माती वगैरे असेल तर. तर मी आता आज फर्स्ट टाईम मी बनवणार आहे कालवा मसाला, जो तिसऱ्या मसाला बनवतात तसाच बनवणार आहे सेम. त्याच्यासाठी कांदा खोबऱ्याचं वाटण इथे तयार करते आणि त्याच्यानंतर मम्मी हे साफ करेल, मग ही पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि रविवारचा काय मेनू आहे?
मच्छी मिळेल तसं.
मच्छी मिळेल तसं. चलो, माझी मसाल्याची तयारी झालेली आहे. ओलं खोबरं, थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे, जास्त नाही घेतलं आहे, उभं कापून घेतलं आहे. कांदा उभा चिरलेला आणि आलं लसूण. आता हे मी भाजून घेते आणि मग मसाला वाटला की रेसिपीला सुरुवात करते. कांदा भाजण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवते ना. खोबरं भाजून झालेलं आहे माझं.
इथेच ठेवते मी.
आणि मम्मीची इथे कालवं साफ करून झालेली आहे. तर माझा कांदा भाजून झालाय. थोडंसं झाकण दिलं की नरम होतो. तर हे वाटण काही जास्त दिवस ठेवायचं नाही, मग मी जास्त नाही भाजत आहे, नॉर्मल थोडंसं भाजलं फक्त.
आणि इथे माझा मसाला रेडी आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण. इथे आहेत कालवं, टोमॅटो आणि फोडणीसाठी थोडासा कांदा. आता फोडणी द्यायला सुरुवात करते.
हे घे, हे घे, हे घे.
आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात फोडणीसाठी कांदा, टोमॅटो पण मी आत्ताच घालते, म्हणजे जरा शिजेल. टोमॅटो शिजण्यासाठी थोडासा मीठ आणि आता यामध्ये हळद आणि हा मालवणी मसाला चांगला मिक्स करून घेते. आणि आता याच्यामध्ये मी ही कालवं टाकते.
मसाला टाकायला.
नाही आता टाकते ना, थोडीशी परतली का मी हा जो वाटलेला मसाला आहे तो टाकते याच्यामध्ये. आणि कॅमेरामॅन मम्मीला दिलाय.
वा वा, मुलगी शिकली, प्रगती झाली. याच्यात थोडं कोकम टाकणार आहे आता. आता मी थोडं झाकण ठेवलं आहे, पण झाकण ठेवण्याच्या आधी मी याच्यामध्ये कोकम टाकलं होतं. थोडं आटून झालं की मग आपलं कालवं मसाला रेडी आहे. आणि एक उकळी आली आहे. आता मी याच्यामध्ये हा गरम मसाला टाकते आणि गरम मसाल्याची पुन्हा एक उकळी आली का मग आपली रेसिपी तयार.
समजून जा ना.
फायनली जेवण तयार आहे. तळलेली मांदेली, गरम गरम भात आणि हा आहे कालवं मसाला. आणि इकडे टेस्ट करायला
आणि हाय मी <laughs> ॲक्च्युली माझं काम चालू, ब्रेक आता लंच ब्रेक घेतला, तर मी बोललो टेस्ट कर. कालवा मी फर्स्ट टाइम
नाही खात आहे, खाल्ली आधी.
नाही खाल्ली कालवा, शिंपले खाल्लेत मी.
तू तर बोलला मगाशी मी खाल्लं असं, ते सेम तसंच आहे, खाऊन बघ.
प्लीज मला इथे इथे जरा माझ्याकडे कॅमेरा, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा शिंपल्यामध्ये जे असतं आणि हे कालवं हे
वेगळं असतं काय कमेंटमध्ये सांगा, मी सांगते की
मग तुम्हाला का पकवते मगासपासून मग?
मी थोडी पकवलं तुला.
चलो ठीक आहे. आणि हो, लास्ट लास्ट व्हिडिओमध्ये ना लास्ट व्हिडिओमध्ये ना सॉरी एडिटिंगमध्ये थोडीशी माझ्याकडे चुकी झाली. मी तो ॲक्च्युली रिव्हेरीफाय नाही केला. स्टार्टिंगचे दोन पार्ट आहे ना एकत्र सेम सेम आले, तर I am sorry for that.
हो हो
थोडी काळजी घेईन कारण घाई घाईत ते केलं.
सेम आले
हो, ते मी आता बघितलं जस्ट, आणि आता मी डिलीट पण नाही करू शकत कारण ऑलरेडी बऱ्याच जणांनी बघितला तो व्हिडिओ, तर सॉरी फॉर that. हां, तेच शोधतो आता मी तुला.
ते खा ना, आहेत भरपूर आहेत. तू ते नीट हे नाही केलं.
कसं काढायचं मिळालं, थांबा, असं नाही मिळणार.
मिळालं.
काय शिंपल्यांसारखं लागतं.
तसंच लागतं ते सेम.
हां, सेमच आहे मग. मग ते शिंपल्यांमध्ये जातात का?
नाही <laughs> माहिती नाही मला.
असेल बघ, मी आता सर्च जरा रिसर्च करतो की <laughs>
असेल. <laughs> तेच जातं का?
आणि आणि
जेवतो आम्ही आणि संध्याकाळी आमच्याकडे हळदी कुंकू आहे.
जेवतो. आणि ही रेसिपी, हो भाई भूल गया मैं.
<laughs>
आणि ही रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा आम्हाला. आणि रविवारी मी सुरमई घेऊन येईन, ती पण मी तुम्हाला दाखवेन.
हो ठीक आहे, चालेल.
तर इथे आलं तर आता मच्छीच खा दिसेल तुम्हाला, कारण की इकडची स्पेशालिटीज मच्छी आहे, तर काय करणार.
तर आम्ही मच्छीच खातो इकडे आल्यावर.
ठीक आहे, चला बाय बाय.
Bye bye.